ओतूर जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीची चुरस निर्माण झाली असं जरी सांगितलं जात असलं तरी छायाताई तांबे, प्रशांत डुंबरे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. छायाताई तांबे सरपंच असल्यामुळे किंवा प्रशांत उपसरपंच असल्यामुळे या गावचा परिसराचा विकास चांगला झालेला आहे आणि त्यामुळे हे दोन्ही उमेदवार आणि धालेवाडी गणातील उमेदवार सुद्धा विजयी होईल अशा प्रकारचा दावा केला जातोय. या तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांनी करोडो रुपयांचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. माजी आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचं या गावावर विशेष प्रेम राहिलेलं आहे. विशेष करून मोहित ढमाले जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी देखील या परिसरामध्ये करोडो रुपयाचा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निधी आणलेला आहे. ओतूर गावच्या सरपंच छायाताई तांबे, त्याचबरोबर पानसरवाडीचे प्रशांत डुंबरे या दोघांचं कामचं चांगलं राहिल्यामुळे मतदारांचा कल त्यांच्या बाजूने आहे असा कार्यकर्ते दावा करतायत. आपल्यासोबत तांबे साहेब आहेत, जरा त्यांच्याशी चर्चा करूया. ओतूरमध्ये नेमकी कोणाची हवा?
तसं पाहिलं तर ओतूरमध्ये सारावा ही आमच्या छायाताई तांबेंचीच आहे. विशेषतः राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओतूर गाव ओळखलं जातं. वल्लभशेठ बेनके साहेबांपासून ते अतुल शेठ बेनके या दोघांनी या ओतूरवर भरपूर निधी दिलेला आहे. अतुल शेठ जरी माजी आमदार असले तरी त्यांनी या माजी आमदार असताना सुद्धा ओतूरसाठी बराचसा निधी मिळवून दिलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे वल्लभ शेठनीच एकोणीसशे पंच्याऐंशी साली जेव्हा वल्लभ शेठ निवडून आले त्यावेळेला या ओतूरच्या आमच्या गणेशोत्सवाच्या मंडळाचं स्टेजचं काम त्यांच्याच शुभहस्तेचं नारळ फोडून झालं होतं. तेव्हापासूनच आमचं सगळं मंडळ बेनके परिवाराशी संबंधित आहे. आणि ह्या बेनके परिवाराने ओतूरला खूप काय दिले. छायाताई सरपंच झाल्या त्यासुद्धा अतुल शेठच्या मेहरबानीमुळेच मला झाल्या. परंतु सुरुवातीला झाल्या असता तर आम्हाला अधिक आनंद झाला असता, परंतु नंतर देर आहे दुरुस्त आहे अशी परिस्थिती झाली आणि छायाताईंना आता सरपंचपद मिळालंय. खरं म्हणजे एक उच्च शिक्षित डॉक्टर झालेली मुलगी किंवा युवती आपल्या या ओतूर सारख्या सुशिक्षित गावाची सरपंच होते हे भूषणावं आहे. आणि त्याच्या जोडीलाच आमचे प्रशांत डुंबरे की जी व्यक्ती प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी झालेली असते. तुमचा आनंदाचा क्षण असो, तुमचा दुःखाचा क्षण असो, कोणाची दशक्रिया असो, अंत्यविधी असो की तुमचं लग्नकार्य असो, या प्रत्येक सहकार्य कार्यामध्ये आमचे प्रशांत डुंबरे हे सर्वसामान्यांशी सहगुरु सहकृप समरप असतात. आणि त्या दृष्टीनं तुम्ही पाहिलं तर सव्वीस जानेवारीचं माझ्या माहितीप्रमाणे मी जोपर्यंत मला जसं मी या गावाशी संपर्क साधलाय तसं सहसा सरपंच आपल्या गावात काय चाललंय, काय कामं चालले ग्रामपंचायतीच्या वतीनं वगैरे काय माहिती एवढी मिळत नव्हती. परंतु जशा छायाताई सरपंच झाल्यात, छायाताई प्रत्येक सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी गावाला संबो झेंडावंदनाच्या दृष्टीनं जेव्हा गावाला संबोधित करतात त्यावेळेला गावात कुठल्या कुठल्या योजना विकासाच्या योजना कार्यान्वित होत आहेत, काय काय काम चालू आहेत, ग्राम स्वच्छता, तुमच्या सांडपाणी स्वच्छता अभियान किंवा त्याचा एक प्रकल्प तुम्हाला सांगतो, मोहित ढमालेंच्या कार्याने निर्माण झालेलं क्रीडा संकुल, या क्रीडा संकुलाची देखभाल, युवकांना मैदान इत्यादी सगळ्या गोष्टी छायाताई आणि मोहित भाऊंच्या या सहकार्यामुळे निश्चितच निर्माण झालेल्या आहेत. आणि एक प्रकारे ओतूरच्या लोकांवर छायाताई आणि प्रशांत डुंबरे यांनी एक प्रकारे गारूड केले. त्यामुळे ओतूरची एक गठ्ठा मतं ही प्रशांत डुंबरे आणि छायाताई तांबे यांना निश्चितच मिळणार आणि त्या प्रचंड मतांनी निवडून येण्याची गॅरंटी आहे.
आता मतदारसंघामध्ये <clears throat> कुठल्याही गावचा उमेदवार या ठिकाणी उभा राहू शकतो. ओतूरचं मतदान जास्त आहे, म्हणजे जिल्हा परिषदेचे उमेदवार छायाताई तांबे ओतूरच्या, प्रशांत डुंबरे सुद्धा तुमच्या इथलेच पानसरवाडीचे म्हणजे ओतूरचेच, समोरचे उमेदवार बाहेरचे आहे, याचा काही फटका बसेल का आणि तुमची म्हणजे विजयाची गणित काय?
पानसरवाडीची छोट्या गावातले बाहेर. विजयाची गणित म्हणजे सर्वस्वी आम्ही छायाताईंची पॉप्युलरिटी, आपण जे म्हणतो लोकप्रियता, याच्यावर आधारित आहोत. पहिली गोष्ट ती. दुसरी गोष्ट म्हणजे ओतूरच्या सर्व ग्रामस्थांचा पुरेपूर शंभर टक्के नाही म्हटलं तरी नव्वद टक्के पाठिंबा मला निश्चितच मिळणार आहे. आणि तिसरी गोष्ट, ओतूरचं मतदान हे सर्वात जास्त मोठं असेल का जे शेवटी विजयाच्या याच्यात रूपांतरित होऊ शकतं. आमदारकीला सुद्धा ओतूरचं मतदान चुकतं जिथं तिथं ओतूरचा जो आम जुन्नरचा तालुक्याचा आमदार निवडून येतो याचं अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आणि इथं जिल्हा परिषद निवडणूक आहे, निश्चितच ओतूरचं मतदान हे कल ओतूरकडे झुकवण्यासाठी उपयुक्त ठरेल.
आता छायाताई कमी बोलतात, सरपंच आहेत, असं असतानाही त्यांना जिल्हा परिषद सदस्य होण्याची संधी दुसरी महिला यांच्याकडे नव्हती का, अशी टीका पण होते.
नाही सर, छायाताई कमी बोलतात म्हणजे मितभाषी आहेत त्या, परंतु जेव्हा एखाद्या प्रकल्पावर एखाद्या योजनेवर काही बोलत असेल तर तुम्ही त्यांचा अभ्यास पहा, अतिशय मुद्देसूदपणे आणि सगळ्यापणे त्यांची भाषणं तुम्ही जर सव्वीस जानेवारीला ग्रामस्थांनी उद्देशून केलेली किंवा कुठल्या समारंभातली भाषणं ऐकलीत तर तुम्हाला निश्चित जाणवेल की एक प्रगल्भ राजकारणी, प्रगल्भ एक व्यक्तिमत्व आहे आणि ते निश्चितच ओतूरची चांगली सेवा करू शकेल सर.
आता समोरच्या <clears throat> ज्या युवती आहेत मांडेताई, त्या पण उच्च शिक्षित आहेत, छायाताई पण उच्च शिक्षित आहेत, दोघींमध्ये फरक सांगायचा असेल तर काय सांगाल?
फरक सांगायचं तर सर, छायाताईंनी सरपंच पदाची यांनी मोठ्या गावच्या सरपंच पदाची जबाबदारी दिली आहे. कम्पॅरेटिव्हली जे विरोधी उमेदवार आहेत त्यांची जबाबदारी एका छोट्या गावापुरती मर्यादित होती आणि तेही सरपंच पदाची नव्हती, सदस्य पदाची होती. तर त्या दृष्टीने छायाताईंचं काम निश्चितच उजवं आहे, सरस ठरते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छायाताईंवर ओतूरकरांचा पूर्ण विश्वास आहे. मी आज जे तुम्हाला विश्वासानं सांगतोय, खात्रीने सांगतो की छायाताई या ओतूरच्या सरपंच नव्हे तर ओतूरच्या जिल्हा परिषद सदस्य, जसं मोहित ढमालेला सर्व ओतूरकरांनी उचलून धरलं होतं, पंचकृषीने उचलून धरलं होतं, तसंच छायाताईंना देखील या ओतूर आणि पंचकृषीने उचलून धरणार हे डेफिनेटली आहे.
आता विद्यमान आमदार विकासाच्या गप्पा मारतायत, सगळे प्रश्न मार्गी लावू असं मतदारांना कन्व्हिन्स करतात. सत्तेशिवाय शहाणपण नाही.
नाही सर, आमदारांबद्दल मी आता विद्यमान आमदारांबद्दल काही कमेंट्स करू शकत नाही.
नाही, आपण टीका करत नाही, पण शेवटी कसं आहे, विद्यमान आमदार जेव्हा निधीच्या गप्पा मारतात तर मग लोक भुरळतात ना.
ठीक आहे, नाही कमेंट्स मी नाही तितका मी बोलू शकत नाही सर. आमदार काही बोलले जे मला कल्पना पण नाही किती मी दिला काय दिलं जे मला कल्पना नाही. परंतु आमदारांबद्दल त्यांचे ते कार्य करत असतील, परंतु मला फक्त जिल्हा परिषदेच्या इलेक्शन पुरतंच मी बोलायला कॉमेंट्स करेन, इतर कॉमेंट्स करणार कारण मी राजकारणात तितकं मला जाणत नाही. मी समाजकारण, सोशल सहकारी भवन याच्यातच कार्य करत असतो.
आता मला सांगा, छायाताई उद्या जिल्हा परिषद सदस्य झाल्या तर कुठले प्रश्न त्या सोडवतील किंवा कुठले प्रश्न त्यांनी सोडवायला हवेत?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कचरा. प्रत्येक घराघरातला जो कचरा आहे, कचऱ्याचं विल्हेवाट आणि त्याच्यापासून काही प्रकल्प निर्माण करणं हा ओतूर गावच्या पुढचा सर्वात मोठा प्रकल्प महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की छायाताईंनी जे मार्गी लावावर असं मला वाटतं की जे आधीच्या शासनाने किंवा आमच्या यांना लक्षात आलं नाही किंवा आमदारांच्या किंवा शासकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं नाही, ते म्हणजे जे केंद्र शासनाची जल जलजीवन योजना होती ती दीड वर्षापूर्वी झाली. त्यावेळेला गावचे प्रत्येक रस्ता कॉन्क्रीट होऊन अतिशय सुरेख झाले होते. परंतु जलजीवन योजनेखाली आम्ही विरोध केला होता, खड्डे घ्यायचे, खोदायचे नाही, ते काय करायचं नाही. ते म्हणजे नाही, केंद्र सरकारची योजना आहे, तुम्हाला घ्यायलाच लागेल, तुम्ही काय अडवू शकत नाही तुम्ही. ठीक आहे, त्यांनी परत करून दिलेत, परंतु त्याची क्वालिटी तिथे राहिली नाही, रस्त्याची खराबी झाली. परंतु तत्पूर्वी अतिशय चांगले सुरेख रस्ते होते. तर या जलजीवन योजनेचं नक्की काय करायचं ते, कारण त्यांनी जे पाईप टाकले होते ते सगळे फुटून तुटून नुकसान झाली. एवढा प्रचंड खर्च जलजीवन योजनेसाठी केंद्र शासनाने केला, तो सगळा फुकट गेला सर. दुसरी गोष्ट म्हणजे छायाताईने लक्ष द्यावं म्हणजे आपल्या गावच्या रस्त्यांकडं, स्वच्छतेकडं आणि कचरा विल्हेवाट या दोन गोष्टी, दोन तीन गोष्टी मला अतिशय महत्त्वाच्या वाटतात. आणि ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयाबद्दल सुद्धा छायाताईंनी लवकरात लवकर प्रयत्न करून ही ग्रामीण रुग्णालय सुरू कसं होईल,
बोला. आता ग्रामीण रुग्णालय तर काय बांधून झाले, फर्निचर झाले, आता फक्त स्टाफ येणं बाकी आहे.
करेक्ट, त्याच्यासाठी शासकीय तयारी.
सदस्य झाल्यावर तिकडनं स्टाफ आणला पाहिजे.
करेक्ट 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 सर. शासकीय ती शा जर सदस्य झाली जिल्हा परिषद, ती आवाज उठवेल आणि शासनाकडनं तो सगळे जी पदं आहेत ती भरली जातील. नर्सिंगची पदं, डॉक्टरांची पदं वगैरे जी काय असतील ती, किंवा आयुध काय असतात आणखी मेडिकलची, ती आणून ती निश्चितच ग्रामीण रुग्णालय एक सुसज्ज ग्रामीण रुग्णालय मंचरच्या धर्तीवर केली अशी माझी अपेक्षा आहे. मंचर रुग्णालयाला जवळ महाराष्ट्र राज्यातील पहिल्या नंबरचं रुग्णालय म्हणून मान मिळालं, हा उपजिल्हा रुग्णालय म्हणून मिळालं, त्याच प्रकारचं आपलं ग्रामीण रुग्णालय व्हावं अशी माझी अपेक्षा आहे.
उपजिल्हा रुग्णालय. आता तुमच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, किती फायदा होईल?
निश्चितच फायदा आहे सर.
तुम्ही पाहिलं तर नेते मंडळी फक्त तिकडे गेलेले आहेत, नेते मंडळी फक्त. पण जो ग्राउस ग्रास ग्रास लेवलचा जो ग्राउंड लेवलचा जो शिवसैनिक आहे तो आजही बाळासाहेब ठाकरे यांनाच मानणार आहे, उद्धव ठाकरे यांनाच मानणार आहे. त्यातला एकही कार्यकर्ता त्या पुढाऱ्यांबरोबर गेला नाही. सगळे ग्राउंड, मी माझे स्वतः वैयक्तिक अनेक शिवसैनिकांशी परिचित आहे. हे सगळे शिवसैनिक अगदी आजही बाळासाहेब ठाकरेंच्याच विचाराचे आहेत. त्यांना कुठल्याही निर्णयांचा नेत्यांचा निर्णय पटलेला नाही, ते जाग्यावरच आहेत.
निवडणुकीला उभा राहणारा प्रत्येक उमेदवार असं म्हणतो, विजय मीच होणार.
करेक्ट.
आता मतदारांनी त्यांना का नाकारावं हे आपण मतदारांना सोडून देऊ, पण मतदारांनी छाया त्यांना का स्वीकारावं?
कारण छायाताई, एक मी सांगतो तुम्हाला, ही व्यक्ती जी गेली मी तीन वर्षात तिला सरपंच झाल्यानंतर जे अनुभवले की ती जे बोलते तसं करते. दुसरी गोष्ट म्हणजे जे जे विषय मी स्वतः तिच्याकडे घेऊन गेलो किंवा जे इतर काही लोक, मी तर नातेवाईक आहे तिचा, पण सर्वसामान्य माणसांना तुम्ही जर चौकशी केली तर जे जे लोक तिच्याकडे जे जो विषय घेऊन गेलात त्या प्रत्येकाला तिनं आदमीने उत्तर दिली, आदमीने तिच्या प्रश्नाची जाण करून घेतली आणि जर सोडवता आले तर ते प्रश्न त्या ठिकाणी सोडवलेले आहेत. आणि म्हणून सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची जाण करून घेणं आणि ते सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं आणि ते सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करणं हे छायाताई करते. म्हणून छायाताईंना आपण सर्वांनी निवडून द्यावं अशी माझी अपेक्षा आहे.
बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले. छायाताई यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. हे ओतूर गाव ही संतांची भूमी आहे. चांगल्या सुसंस्कृत विचारांचा पगडा त्यांच्याकडे आहे. वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व त्यांचं राहिलेलं आहे. या ओतूर गटातील गणातील मतदार छायाताई तांबे, प्रशांत डुंबरे यांना स्वीकारतील. त्याचबरोबर धालेवाडी गणातील उमेदवार त्यांना स्वीकारतील. मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय असा दावा केला जातोय. शेवटी जे वास्तव आहे ते तुमच्या पुढे मांडणं गरजेचं आहे. प्रत्येक उमेदवार विजयाचे दावे करत असतो, परंतु विजयाचे दावे करत असताना मागे वळून पाहणं देखील गरजेचं आहे. दादा मगाशी म्हणाले, ओतूर गाव मोठं आहे, दोन्ही उमेदवार इथे आहेत, त्यांचे पाय जमिनीवर आहेत, प्रत्येक वाडी वस्तीवरील गोरगरिबांना न्याय मिळवून दिलेला आहे. माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचं या गावावर विशेष प्रेम राहिलेलं आहे. माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी देखील या गावासाठी करोड रुपयाचा निधी दिलेला आहे. विशेष म्हणजे मोहित ढमाले जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कामं मार्गी लावलेले आहेत. छायाताई सरपंच असताना, म्हणजे आजही त्या सरपंच आहेत, प्रत्येकाच्या सूचना, समस्या, अडचणी समजून घेणार, त्या मार्गी कशा लागतील त्या तातडीनं सोडवण्याचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर कुठले कुठले प्रश्न मार्गी लावायत ते दादांनी सांगितलेले. छायाताई कामाला लागा, मतदारांनी जर तुम्हाला साथ दिली तर हे प्रश्न तुम्हाला सोडवावे लागणार आहेत. मतदारांना कोणाला निवडून द्यायचं हा अधिकार तुमचा आहे. अला निवडून द्या, बला निवडून द्या, हा वाईट तो चांगला हे सांगण्याचं काम आमचं नाही.
कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, दादागिरीला घाबरू नका. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव आहे, ही यात्रा आहे. ह्या उत्सवामध्ये अधिकाधिक मतदारांनी सहभागी व्हा, जास्तीचं मतदान करा, प्रशासनाला सहकार्य करा. कोणाच्याही घाबरून किंवा कुठेतरी आर्थिक प्रलोभन मिळाले, चार रुपये मिळाले म्हणून मतदान विकू नका. जे कामाचे आहे तुमचे प्रश्न सोडवील, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, विकासाची गंगा खऱ्या अर्थाने मतदारसंघात आणेल, त्यालाच विजयी करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.